श्री स्वामी समर्थ. महाशिवपुराणानुसार संकष्ट चतुर्थीचे 16 तोडगे. 1. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीसमोर 2 सुपारी आणि 2 वेलायची ठेवून त्याची पूजा करा. या उपायाने विघ्नहर्ता गणपती प्रसन्न होतो, भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर करतात. 2. गणपती प्रत्येक रूपात सर्व दिशांमध्ये रक्षा करतात. आपल्याला वास्तुदेवाला प्रसन्न करायचे असेल तर गणपतीची पूजन अत्यंत शुभ फल देतं. गणपतीची आराधना केल्याशिवाय वास्तुदेवाला संतुष्ट करणे अशक्य आहे. गणपतीची आराधना केल्याने वास्तुदोष नाहीसे होतात. 3. घराच्या मुख्य दरवाजावर गणपतीचा फोटो किंवा मूर्ती असल्यास दुसऱ्या बाजूला त्याच जागी गणपतीचा फोटो असेल आणि दोघांची पाठ मिळत असेल तर वास्तुदोष नाहीसे होतात. 4. घरात बसलेले गणपती आणि कार्यस्थळी उभे असलेले गणपती असावे. उभे असलेल्या गणपतीचे पाय जमिनीला स्पर्श करत असावे, याने कार्यात स्थिरता येते. 5. घरात किंवा कार्यस्थळी कोणत्याही भागात गणपतीची मूर्ती किंवा फोटो लावू शकता. 6. केवळ गणपतीचे मुख दक्षिण दिशेकडे नसावे. 7. सुख, शांती आणि समृद्धी इच्छित असल्यास पांढऱ्या रंगाची विघ्नहर्ताची मूर्ती किंवा चित्र लावले पाहिजे. 8. सर्व मंगल कामना हेतू शेंदुरी रंगाच्या गणपतीची आराधना योग्य ठरेल. 9. तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल तर ही समस्या दूर करण्यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी लाल रंगाचे कापड घेऊन त्यात श्रीयंत्र आणि मध्ये सुपारी ठेवून त्यानंतर गणपतीची पूजा करून हे श्रीयंत्र आणि सुपारी लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा. या उपायाने संपत्तीत वाढ होते. 10. तुम्हाला जर कोणत्याही कामात यश मिळत नसेल किंवा अडचणी निर्माण होत असतील तर बुधवारी कोणत्याही गणपती मंदिरात जाऊन गणपती बाप्पाला लाल फूल, दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. दरम्यान गणपतीकडे कार्यात सफलता मिळावी अशी प्रार्थना करावी. हा उपाय केल्याने तुमची मनोकामना पूर्ण होईल. 11. व्यवसाय किंवा करिअरमध्ये कोणत्याही प्रकारची प्रगती होत नसेल तर तुम्ही बुधवारचे व्रत केले पाहिजे. बुधवारच्या व्रतासोबत बुध ग्रहाच्या बीज मंत्राचा देखील जप करावा. कुंडलीतील बुध मजबूत होताच तुम्हाला करिअरमध्ये यश मिळेल. 12. बुधवारी पैशाची बचत केली पाहिजे. शेअर मार्केटशी संबंधित लोकांना या दिवशी लाभ होण्याची शक्यता असते. यामुळे बुधवारच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देऊ नका. तसेच या दिवशी पैशाची बचत केली पाहिजे.
13. आर्थिक आणि शारीरिक कष्टापासून मुक्ती मिळवण्यासाठी बुधवारी दुर्गा मातेची पूजा केली पाहिजे. यासह गाईला हिरवा चारा खाऊ घालावा, तसेच मुगाचे दान करावे. 14. मनोकामना पूर्तीसाठी बुधवारी गणपती किंवा दुर्गा देवीच्या मंत्राचा जप करावा. मंत्र जप करताना योग्य उच्चार करावा. 15. गणपती बाप्पाला शेंदूर प्रिय आहे, त्यामुळे बुधवारी पूजा करताना गणपतीला शेंदुराचा तिलक लावावा आणि स्वतः देखील कपाळावर तिलक लावावा. असे केल्याने तुमचा आनंद आणि सौभाग्यात वृद्धी होईल. 16. तुम्ही मानसिक तणावाने त्रस्त असाल तर बुधवारी पूजेच्या वेळी गणपतीला शमीची पाने अर्पण करावे. असे केल्याने तुमचे दुःख दूर होण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ.